मी छत्रपती सांगतो. गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढप्रताप पुरंदर, यशवंत, कीर्तिवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा, स्वराज्य सुराज्याचे आद्य संकल्प, महाराष्ट्राच्या अस्मितेचा मानबिंदू, राष्ट्राभिमानी, जिद्दी, निर्भीड, प्रेरणादायी, चरित्र संपन्न, शक्तिपीठ, ज्ञानपीठ, प्रज्ञवादी, अध्यात्मनिष्ठ, विज्ञाननिष्ठ, समतानिष्ठ, जिजाऊ पुत्र, शहाजी सूत, सह्याद्री नृप, महाराष्ट्राची आन, बान, शान, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. शिवाजी महाराजांना इतके वर्ष झाली तरी त्यांचे चरित्र आपल्याला ऐकावंसं वाटतं. असं का? कारण त्याच्या चरित्रामध्ये उद्बोधक व स्फूर्तिदायक असं बरंच काही आहे. अरे, न्यायाची तलवार आणि अन्यायाची ढाल म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अरे, स्वतःच्या बायकोसाठी आणि प्रियसीसाठी ताजमहाल बांधणारे अनेक असतील, पण स्वतःच्या आईच्या स्वप्नाकरिता हिंदवी स्वराज्य प्रस्थापित करणारा एकच मर्द आहे आणि तो मर्द आहे छत्रपती शिवाजी महाराज. अरे, या जगाच्या इतिहासामध्ये पहिलाच राजा असा की त्याचा जन्म आणि मृत्यू किल्ल्यावर झाला. या राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. अरे, जगाच्या इतिहासामध्ये पहिलाच राजा असा की पहिलाच व्यक्तिमत्व असं की त्या काळातील साऱ्या जनता त्या राजाकरिता आपलं सर्वस्व बलिदान करण्यासाठी आतुरलेली असायची. अशा राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. अरे, जगाच्या इतिहासामध्ये पहिलाच राजा असा की साऱ्या जनतेने त्याकडून आदर्श घ्यावा आणि साऱ्या जगाने प्रेरणादायी व चरित्र संपन्न व प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ज्याचं नाव घेतलं जातं ना, त्या त्या राजाचं नाव हे छत्रपती शिवाजी महाराज. मी तर असं म्हणेल, भूतकाळामध्ये राजे झाले, महाराजे झाले, सम्राट झाले, बादशाह झाले, पण काळाच्या प्रवाहामध्ये ते आणि त्यांचं नाव विस्मरणात गेलं. पण जे नाव दिवसांदिवस सूर्यासारखे उजळत आहे ते नाव हे छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासामध्ये अरे मी तर, अरे जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण पण स्वतःच्या कुटुंबालाही विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा माझा शिवबा होता. माझ्याही शिवबाचं एक राज्य होतं, स्वर्गाहून सुंदर स्वराज्य होतं. जाती धर्म पंथाचा भेदभाव नव्हता. न्याय सर्वांसाठी एक समान होता. न्यायासाठी प्राण गेले तरी चालेल, पण अन्याय कोणावर झाला नव्हता. स्वतःकरिता या जगात सारेच जगतात, पण रयतेकरिता जगणारा माझा शिवबा होता. म्हणून कितीही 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 गुणगान केले तरी कमीच पडावे असा माझा छत्रपती शिवाजी महाराज होता. आणि असा एकच राजा या मातीमध्ये जन्मला.
एकच राजा येथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा येथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. ओ एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. हो. माझ्या देवाचं, शिवरायाचं, छत्रपतीचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारीवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर.
त्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझ्या देवाचं, छत्रपतीचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव फक्त तालुक्यापुरतंच नव्हे, महाराष्ट्र जिल्ह्यापुरतंच नाही, तर महाराष्ट्रापुरतंच नव्हे, तर जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत, मातीच्या कणाकणापर्यंत माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे.